गडचिरोली स्टील हब बनण्याच्या दिशेनं काय सांगणार?
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की आषाढी एकादशीच्या पवित्र दिवशी गडचिरोलीमध्ये या ठिकाणी सुरजागड इस्पात या स्टील प्रकल्पाचं, इंटिग्रेटेड स्टील प्रकल्पाचं भूमिपूजन आम्ही केलेलं आहे. जवळपास दहा हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी होते आहे आणि ज्यावेळेस हा पूर्ण होईल त्यावेळेस या ठिकाणी आठ मिलियन टन एवढं प्रोडक्शन या प्रकल्पातनं होईल. यापूर्वी लॉइड्सचं या ठिकाणी जे काही काम झालेलं आहे त्यातनं चार मिलियन टन एवढं त्या ठिकाणी प्रोडक्शन होणार आहे. एकूण बारा मिलियन टनचं प्रोडक्शन जर आपण बघितलं तर हळूहळू इथे जी काही सगळी इन्व्हेस्टमेंट येते आहे त्याचा आपण एकत्रित विचार केला, महाराष्ट्रात तीस टक्के स्टील, फिनिश स्टील हे गडचिरोलीत तयार होईल अशा प्रकारचं इन्व्हेस्टमेंट आता या ठिकाणी आलेलं आहे. चामोर्शीला देखील आपण एक मोठं इन्व्हेस्टमेंट या संदर्भात लवकरच सुरू होत आहे. जवळपास वीस हजार लोकांना त्या ठिकाणी रोजगार मिळेल. पस्तीस हजार कोटी रुपयाचं इन्व्हेस्टमेंट होत आहे. लॉइडचं एक्सपान्शन या ठिकाणी होत आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात गडचिरोली जिल्हा बदलतो आहे. आम्ही जी घोषणा केली होती की गडचिरोली जिल्हा हा राज्याचा शेवटचा जिल्हा नसेल तर तो राज्यातला पहिला जिल्हा असेल, राज्याची सुरुवात तिथनं होते, हे लोकांना आम्हाला दाखवून द्यायचं आहे आणि ते काम या ठिकाणी होत आहे. मी विशेषत्वाने या ठिकाणी आमच्या राजांचं अतिशय मनापासून अभिनंदन करेन की ते मंत्री तर आहेतच, पण त्यांनी या भागामधले ते राजे आहेत, त्यांनी आपली जमीन या प्रकल्पाकरता त्या ठिकाणी देऊ केली आणि त्यामुळे लवकर जमीन मिळाल्यामुळे प्रकल्पाचं भूमिपूजन हे या ठिकाणी झालेलं आहे आणि म्हणून त्यांचं देखील मी अभिनंदन करतो.
मग तुम्ही तुम्ही एक अट टाकली की स्थानिकांना ऐंशी टक्के स्थानिकांना नोकरी द्यायला पाहिजे, हा एक महत्वाचा मुद्दा. दुसरा, ठाकूरदेव तिथे उत्खनन होईल असा भ्रम पसरवला जातो, त्याच्याबद्दल काय सांगणार?
बघा, आमचं एक तत्व पक्क आहे की गडचिरोलीमधलं जल, जमीन आणि जंगल जे आमच्या आदिवासींनी संरक्षित ठेवलेलं आहे त्याला कुठलाही धोका आम्हाला उत्पन्न करायचा नाही. कोणाच्याही जमिनी कवडीमोल भावाने घ्यायच्या नाहीत. आराध्य दैवत ठाकूरदेवांचं जे काही त्या ठिकाणी स्थान आहे त्या स्थानाला धोका होईल अशा प्रकारे कुठे मायनिंग आम्ही करूच देणार नाहीये, त्याच्या आसपासही आम्ही करू देणार नाहीये. त्यामुळे हे जे काही भ्रम फैलवले जात आहेत हे चुकीचे आहेत. आम्हाला विकास करायचा आहे, विनाश करायचा नाहीये. आणि प्रत्येक एमओयू मध्ये आम्ही अट टाकलेली आहे, ऐंशी टक्के रोजगार स्थानिकांना द्यावा लागेल, आदिवासींना द्यावा लागेल, इथल्या इतर लोकांना द्यावा लागेल, आदिवासींचं ट्रेनिंग करावं लागेल, त्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडलं पाहिजे, हा आमचा प्रयत्न.
भाऊ, हिंदी में हिंदी में बताइए, आज
अजितदादांनी पण केली राज्यसभेत लाडकी बहीण अ, जी योजना आहे, फ्लॅगशिप योजना आहे, त्याचा पहिला टप्पा जो पहिला निधी जो आहे तो
भाऊ, पालक पालकमंत्री म्हणून.
रक्षाबंधनला.
महिला.
आमचा हा प्रयत्न आहे की पंधरा ऑगस्ट ते एकोणीस ऑगस्ट रक्षाबंधनाच्या दरम्यान याचा पहिला जो काही टप्पा आहे किंवा पहिलं जे काही त्या ठिकाणी निधी द्यायचा आहे तो आम्ही देणार आहोत. आणि हा जरी आम्ही देणार असलो तरी आम्ही आधीच घोषणा केली आहे की एकतीस ऑगस्ट पर्यंत ज्यांचे फॉर्म येतील त्यांचे फॉर्म जुलैमध्ये आले असंच समजून त्यांनाही त्याच्या पुढच्या महिन्यामध्ये जुलै आणि ऑगस्टचे पैसे आम्ही देणार आहोत. त्यामुळे नुकसान कोणाचंच होणार नाही.
आता जुलै आता जुलै ऑगस्ट दोन महिन्याचे पैसे.
दोन महिन्याचे मिळणार.
भाऊ, हिंदी में बताइए.
आज हम सभी के लिए बहुत खुशी की बात है कि आषाढ़ी एकादशी के इस बहुत ही पवित्र दिवस पर गढ़चिरौली में दस हजार करोड़ के निवेश से integrated steel plant Surjagarh steel private limited इसका भूमि पूजन हमने किया है. इसके कारण यहाँ पर जो स्थानिक लोग हैं, आदिवासी है, इनको बहुत फायदा मिलेगा, इनको रोजगार मिलेगा. और सबसे महत्व की बात यह है कि करीब करीब आठ मिलियन टन इतना प्रोडक्शन इसका होने वाला है. चार मिलियन टन का और प्रोडक्शन लॉयड्स के माध्यम से हो रहा है. चामोर्शी में भी करीब पैंतीस हजार करोड़ की इन्वेस्टमेंट वहां पर आ रही है, जिसमें बीस हजार लोगों को रोजगार मिलने वाला है. और ये सारे प्रोजेक्ट्स हम जब कंप्लीट करेंगे तो महाराष्ट्र का जो स्टील प्रोडक्शन है उसका तीस परसेंट स्टील प्रोडक्शन ये अकेला गढ़चिरौली करेगा. हमने जो कहा था स्टील सिटी होगी, उस उसकी ओर गढ़चिरौली बढ़ रहा है. विशेष रूप से हम हमेशा ये कहते थे कि गढ़चिरौली ये महाराष्ट्र का आखिरी गांव नहीं है, आखिरी शहर नहीं है, ये आखिरी जिला नहीं है. वहां से महाराष्ट्र शुरू होता है, वो पहला जिला है. उस प्रकार से गढ़चिरौली को परिवर्तित करने का काम हमारे सरकार के माध्यम से हो रहा है. और ये करते हुए हमने जितने एमओयू किए और जितने इनके साथ हमने समझौते किए और इनको जमीन दी या जो भी हमने फैसिलिटी दी, उन सब में हमने कहा है अस्सी परसेंट रोजगार ये स्थानिक लोगों को देना पड़ेगा और उसी प्रकार से हम लोगों ने इसकी शुरुआत की है.